नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील टेक्स्टाईल मिल सुरक्षा कर्मचाऱ्यांचे खासदार शोभाताई बच्छाव यांना निवेदन. धुळे शहरातील टेक्स्टाईल मिलमधील सुरक्षा कर्मचाऱ्यांचे तब्बल नऊ महिन्यांपासून वेतन थकलेले असून कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांच्यावर आर्थिक संकट देखील उभे राहिलेले असून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकही पगार न मिळाल्याने संतप्त झालेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय मिल मजदूर संघटनेच्या इंटक संघटनेचे जनरल सेक्रेटरी व ज्येष्ठ कामगार नेते श्री मच्छिंद्र येडावकर यांच्या नेतृत्वात खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना निवेदन दिले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी रामकृष्ण बगदे, अशोक टकले, दयाराम पाटील, किशोर वाघ, अनिल बगदे, गणेश सुपनर यांच्यासह कामगार व सुरक्षा रक्षक उपस्थित होते.
आज राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी मच्छिंद्रभाऊ येरडावकर यांच्या नेतृत्वाखाली धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार माननीय डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांच्या कार्यालयात गेल्या नऊ महिन्यापासनं धुळे टेक्स्टाईल मिलमधील कामगार आणि कर्मचाऱ्यांना पगार होत नाही. त्यामुळे कामगारांचे दैनंदिन जीवन जगणं अतिशय कठीण झालं आहे. त्यासंबंधी त्यांचे पगार वेळेवर व्हावे आणि मागील नऊ महिन्याचे पगारसुद्धा मिळावे या संबंधात आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने गेल्या तीन वर्षापासून सदरील कामगारांना जो हक्काचा दिवाळीत मिळणारा बोनस तो सुद्धा दिलेला नाही. मागील दोन वर्षापासून जे आमचे कामगार बंधू सेवानिवृत्त झाले त्यांच्या ग्रॅच्युटीची रक्कमही दिलेली नाही. या सर्व मागण्या आज आम्ही आमचे जनरल सेक्रेटरी मच्छिंद्रभाऊ येरडावकर यांच्या नेतृत्वाखाली माननीय डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी त्या समजावून घेतल्या आणि येत्या अधिवेशनात हे सगळ्या मागण्या आणि त्यासंबंधी जे जे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय त्याचबरोबर राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळ यांच्याकडे त्या जाऊन ह्या मागण्या मांडून गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत.